मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवमहाराज, श्वासात नासात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या. आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, मावळ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
जोरदार टाळ्यांचा गजर. लाजवाब नृत्य सादरीकरण केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र आष्टी नंबर एक अंतर्गत कन्या प्रशाला आष्टी, कन्या प्रशाला आष्टीचे सन्मान्य मुख्याध्यापक आणि मार्गदर्शक मान्य नरोड सरांचं करावं तेवढं कौतुक कमी. या गीतासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मान्य दत्ताभाऊ काकडे यांनी एक हजार एक रुपयांचे पारितोषिक दिले. बीड जिल्हा परिषदेचे सदस्य युवा नेते माननीय सतीश आबा शिंदे यांनी एक हजार एक रुपयांचे पारितोषिक दिलंय. साहेब, आपला मनपूर्वक धन्यवाद. पंचायत समिती सदस्य सन्माननीय संदीपजी आसवर साहेब पाचशे एक रुपयांचं पारितोषिक. डॉक्टर असोसिएशनचे सचिव सन्माननीय डॉक्टर नदीमजी शेख साहेब पाचशे एक रुपये. डॉक्टर झांजे साहेब पाचशे एक रुपये. डॉक्टर अनिता चव्हाण मॅडम शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती पेठ यांनी पाचशे एक रुपयांचं पारितोषिक दिलंय. माननीय अजनाजी सानप साहेब माजी सभापती यांनी पाचशे एक रुपयांचं पारितोषिक दिलंय. साहेब, आपला सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. यानंतर प्राथमिक शाळा भीमनगर या शाळेला लवकर यायचंय, वेळ खूप कमी आहे, फोटो घ्या लवकर. मान्यवरांना पुढील ध्वजारोहण सोहळ्यासाठी जायचं आहे. प्राशा भीमनगर आपलं गीत या ठिकाणी आणून द्या आणि लगेचच आपण समोर यावं. त्यानंतर प्राथमिक शाळा आष्टी नंबर एक ठीक आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी आपण पाहुण्यांना तहसील कार्यालयाच्या ध्वजारोहणासाठी या ठिकाणावरून पुढे आपला कार्यक्रम संपवणार आहोत.
माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी ज्योतिताई बेलेकर यांनी एक हजार एक रुपयांचं पारितोषिक दिलेले आहे. आपले मनपूर्वक धन्यवाद. प्राथमिक शाळा भीमनगर, आपल्या समोर एक लहानसे मुलं हे गीत सादर करतायत. तिला जाऊ द्या पाटील. कृपया गीत अगोदर या ठिकाणी घेऊन या. उर्दू आष्टी नंबर एक शाळेच्या शिक्षकांना विनंती आहे, आपण एक जणीना मोबाईल घेऊन या ठिकाणी अगोदर यावं. अतिशय लहान लहान मुलंही आपल्या कला कौशल्यानं सर्व प्रेक्षकांचे मन जिंकत आहेत. अतिशय सुंदर असे सादरीकरण प्रत्येक शाळेचे. कन्या शाळेने अतिशय सुंदर असं आम्ही शिवकन्या या गीतावरती बहारदार परफॉर्मन्स आपल्या समोर सादर केला आहे. मान्यवरांनी त्यांच्याबरोबर फोटो सेशन केलं. त्याही अगोदर केंद्रीय प्राथमिक शाळा आष्टी नंबर एक शाळेच्या.